त्या दिवशी एक धनगराचं पोरग बिरुदेव मामाची बकर मेंढर कातरीत होत मेंढर कातरताना त्याला फोन आला अरे बिरू तो आय एस अधिकारी झाला होत पोरग ते पहिला उच्चार काय केला त्याने अरे शिकून माझ्या रान केलं केलं वारकरी पाहिजे बाबासाहेबांचे कीर्तन करण्यासाठी असा समतेचा वारकरी पाहिजे तुम्ही कर्म जातीने पाटाळलेला नाही पाहिजे याचा देव मोठा पाहिजे विठ्ठल जळी स्थळी घरदार आणि त्या ठाव नाही उरला आजना दृष्टीने पहिला ऑल वर्ल्ड इज माय आणि म्हणून उपवासा नवसा मुळ सारी बुद्धी बाजूला मिळ तुला ना कळ ग सांगती भीम राया सांगती भीम राया ग सांगती भीम राया सांगती भीम राया सांगती भीम राया सांगती भीम राया र सांगती भीम राया तुकाराम बाबांची हीच अपेक्षा आहे तुम्ही तुमचं सोडवणूक तुम्ही करा आता हे ये साहेब येऊन बसलेत त्यांच्यासाठी एक टाळेबाजूबा सगळ्यांनी पोलीस सोनं सोपं आहे माऊली गोळा फेक गोळा फेक ना एवढा मोठा गोळा लोखंडाचा फेकायचा आणि ग्राउंड ग्राउंड मला स्वाभिमान वाटतो मी कोणत्याही देवळात चाळीस वर्षात अजून गेलो नाही पण फक्त मी विठ्ठलाला मानतो माझ्या पांडुरंगाला मानतो मी पांडुरंगाला का मानतो तो कोणत्या वेदात नाही तो कोणत्या पुराणात नाही तो कोणत्या शास्त्रातला नाही तो संतांच्या हृदयातला देव आहे विठ्ठल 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 म्हणा वेळो वेळा आणि हा सुख सोहळा स्वर्गी नाही स्वर्ग इज दॅट्स रॉंग आभाळा जसं उंच जातो तशी हवा विरळ होते आणि विरळ होणाऱ्या हवेमध्ये कोण देव कसं काय राहील देवाला काय नाकपुड्या नाही देवाला शंभूड नाही हे सगळं खोटं नाटक जे निर्माण झालं इथे आता वेळ नाही सांगितलं मला अनार्य आणि आर्यांची ही लढाई आहे धर्म पण हा हिंदूंचा धर्म वेगळा आहे आपला म्हणजे हिंदू म्हणजे काय मग अशी साहेब बंती महाराजांनी सांगितलं साहेबांनी सांगितलं आपल्याला की बाबासाहेबांचा हिंदू धर्मावर रागच नव्हता का नव्हता राग तर हिंदू धर्मामध्ये घुसलेली ही भूत आहे ना भूत या भूतांनी सतवड म्हणून मी ते तिकडे जाणार नाही आपल्या सर्वांना ज्ञात आहे ते परत सांगणार नाही पण जगद गुरु तुकाराम महाराज ज्ञानेश्वर महाराज भगवान श्रीकृष्ण गवळ्याचं पोरग होतं ते कुठं मग अशी म्हटलं ना साधूवाणी काय म्हटलं मी साधूवाणीचा जावई आणि साधूवाणी व्यापाराकरता केलेले आहेत व्यापारावरून आल्यानंतर त्यांना खूप आनंद झाला म्हणून आनंदाच्या भरामध्ये वाण्याच्या बायकोने आणि साधू वाण्याच्या लेकीने प्रसाद घेतला नाही आणि प्रसाद घेतला नाही म्हणून सत्यनारायणाला राग आलेला आहे सत्यनारायणाला राग आलेला आहे आणि सत्यनारायणाचे नाव घडवून टाकले आणि साधू साधू वाण्याचा बाई मरून गेले लगेच त्या बाया घरी गेल्या आणि चांगला पावसेल केळाचा शिरा खाऊन आल्या आणि तो केळाचा शिरा खाऊन आल्याबरोबर नाव वरती आली आणि साधुवाणी आणि साधूवाण्याचा जा जवळ जिवंत झाला इथे श्री स्कंद पुराणे खंडे म्हणून मला याचा पण अर्थ कळतो बरं का मी करतो ना याला कीर्तन कशा दूरदर्शनला वगैरे ते आमचा मिनटं असा तुम्ही म्हणजे माझी समाप्ती नाही नीट होणार थोडं माझा बांधून होऊ द्या पेंडी नाही बांधी वीज गळून जाईन साऱ्या पुण्यात उडलती बरं मला असं म्हणायचं जर सत्यनारायणाचा प्रसाद खाल्यावर माणसं जिवंत होत आणि त्यांच्या मनाजोब मग मला असं म्हणायचं पोलीस खात मी यावर्षी पोरांना पोलीस केले फेक मागून पैसे गोळा करून माझी नऊ पोरं यावर्षी पास झाली तर माझ्या गावची दोन आहेत मराठवाड्यातली चार आहेत अशी शिन्नरची दोन आहेत पोलीस केली म्हणजे मी काही भरतीला नाही त्यांनी अभ्यास केला आणि मी भीक मागून शंभर पन्नास रुपये गोळा करून कीर्तनाचे त्यांची खानळू भावन फक्त पोलिसांचीच भरतो कारण का पोलीस होणं खूप अवघड आहे तिथे परवा नाही केली जात त्या लेकरणालाही त्रास होतो म्हणून पोरांनो कीर्तन झाल्यावर मला छोटस धम्मदान करा कारण पोलीसमध्ये भरती होणाऱ्या मुलाची एकाची तरी खानावळ मला तुमच्या उकळून भरता येईल अशी माझी अपेक्षा आहे एवढं सांगून तुकोबरायांचं आणि बुद्धांच्या पंचशिलाचं नातं कसं ऐका पानातिता वेरमणी शिक्का पदम समाधिया मी अर्थ कळतोय ना मी प्राणी मात्रांचं मांस खाणार नाही मी त्यांना मारणार नाही मी पशु पक्षांना अभयदान दे आता हे झालं बुद्धांच्या पंचशिलातलं पहिलं शि तू को याच्यावर काय लिहितात बघा ते म्हणतात दया गाई पशूंचे पाळण तानिल्या जीवन वना मांस खाता हौस करीता जोडवणी ठेविता वैरी तुका म्हणे कुटती हाडे आपुल्या नाडे रडतीर म्हणजे इकडे बुद्धांचं पंचशिलातलं पहिलं क्रमांकाचं शील आणि तुकोबरांच्या अभंग सारखे वाटत असेल तर टाळ्या वाजवा नक्की दुसरा आता मोसावादा माझ्या बरोबर तर म्हणा सगळे हा मोसावादा वेरमणी शिक्खा पदम समारियावी अर्थ सांगेल कोणी सांगा बरं बर टाळी मी मरेल तरी कोणाचं करणार नाही असत्य वागणार नाही आणि सत्याला सोडणार नाही सत्य हा माझा बुद्ध आहे आणि सत्य माझा विठ्ठल आहे आता हे झालं भगवंतांचं म्हणजे तथागतांचं आता तुकोबर आहे काय म्हणता आहे का है सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला का दावीला जगदा सत्य बोले मुखे सत्य बोले मोखे व्यतीचे जे वचन जेने राहे समाधा आता ज्ञानेश्वरी ज्ञानोबरा काय म्हणता ऐका साचराने मवाळ मितुले आणि रसाळ शब्द दैशे कल्लोळ अमृताचे मुसावारा वेरमणी पदम तिसरा ऐका दाना वेरमणी शिक्खा पदम समारी आम्ही सांगा अर्थ आता परत हा दुसऱ्याच्या धनाची चोरी करणार नाही टाळे वाजवत त्यांच्यासाठी असे प्रत्येक जणांना पंचशील आणि तुकोबाचे अभंग वाचनात आले पाहिजेत ते खरे बुद्ध आणि ते खरे वारकरी चंद्रभागेतल्या वाळवंत संग्रामाचं स्थळ आहे मग काय म्हणायचे आता मी चोरी करणार नाही आहे काय लिहितात बघा गाथ्यामध्ये साधने तरी हीच दोन जरी कोणी साधी न परत परनारी यांचा धरी विटाळ यांचा धनाचा धरी, चोरी करणार नाही मग पुढे ऐका आता तीन झाली ना चौथं काय कामेसू मिछा वेरमनी वेरमणी बोला सिक्का साहेब उठून उभे राहून सांगा मी कामातूर होऊन क्रोधातूर होऊन लोकांच्या लेकी बाळींचा उपमर्द करणार नाही अत्याचार बलात्कार करणार लोकांच्या लेकी बाळींना माझ्या बहिणीचा बुद्धाचा आणि विठ्ठलाचा दर्जा देईन हे भगवंतांचं चौथं पंचशिलातलं शील आहे त्यासाठी तुकोबर आहे काय म्हणतात परविणारी समान हे गेले नेमुन ठाईचे दुसऱ्यांच्या लेकीबाळींचा सन्मान तुकोबाने केला डोंगरावर नाचायला आलेल्या पुलीला सांगितलं तू का म्हणे तुझं पाहिजे भ्रतार तरी काय नर थोडे झाले आणि शिवरायांनी सुद्धा मुसलमानाची मोगलाची सून दारात आली असताना तिचा सन्मान करून चोळी बांगणी करून तिला परत सासर घरी पाठवल्याचा इतिहास आपण ऐकतोय म्हणून वारकरी संप्रदाय आणि भगवान बुद्ध हे सारखा विचार आहे आता शेवटचा ऐका काय ते सर्वात महत्वाचं आहे व्यसनमुक्त राहा व्यसनमुक्त नाही राहिलं तर तुम्ही वारकरी पण नाही आणि बुद्ध पण नाही नुसतं ऑल दी ग्लिटर्स इज नॉट गोल्डन नुसतं सोंग आहे आपल्याला मग आजच्या धम्म दिनाच्या धम्म प्रवर्तन दिनाच्या सोहळ्याच्या निमित्तानं मी आपल्या सर्वांना एकच प्रार्थना करेन सुरा मेरय सिखा दारू गांजा आफू ड्रग्स मगाशी काय म्हणते गुट खा हे पोरा काय म्हणलं रे गुट खा खा पण त्यातला ट काढून खा नाही कळ गुटक्यातला ट काढला हो काय होत इथं बोलू नका म्हणून तुम्हाला सांगतो अंधश्रद्धा निर्मूलन व्यसनमुक्तीची धरी ते खून पिंपरीची जोडच्या महिलांचे सारे बळ विचार नितीन भाऊ गवळींच्या घेऊ तंबाखू खाऊ ग ग तंबाखू खाऊ ग मशेर वीस लाख लोक पंढरपूरला जातात किती ते मला सांगायचं राहिलं रे गडबड येऊवर आली ना असं करून देऊन माझ्या डोक्यातलंच गेलं बरं का काय सर शिरा खाऊन सत्यनारायणाचा प्रसाद खाऊन जर माणसं जिवंत होतात आपण काय करू माहिती आहे का इथल्या पाच पन्नास म्हाताऱ्यानं थकलेल्या वय झालेल्या आपण एखाद्या विहिरीत बुडवून टाकू आणि त्याच्याबद्दल सत्यनारायणाच्या पोत्या वाचू येतील का वरती जिवंत येतील असं म्हणून मग अशी ते म्हणाले ना की विहारांची मंदिरं बनवू नका आणि मंदिरांची समाज मंदिरं बनवा एवढं या निमित्तानं सांगण्यासाठी आपण मला बोलवलं आणि मला बोलण्याची जी संधी मिळाली आजच्या पवित्र दिनाने रात्री पण मी मुंबईला तेच कीर्तन केलं तर शेवटचं माझं गाणं होईल नंतर मला धम्मदानाची थोडीशी तयारी आहे का कपाळी राहो निळ्या रंगात बुक्का आहे बुक्क्यात निळा आहे माझा सावळा निळा विठ्ठल चंद्रभागीच्या तिरी आहे त्याच्या कपाळी बुक्याचा काळा टिळा आहे नितीन गवडेंसारखा म्हणून आज मला शेवटचं एक गाणं आहे की कि बाबासाहेबांना किती त्रास झाला बाबासाहेब काय म्हणाले शाळेत गेल्यावर दारात उभा प्रिय भीम माझा तारात उभा प्रिय बाहेरून करी प्रार्थना हो शाळेत घ्या ना मला गुरुजी पाऊस वरून पाऊस पडतोय फार पावसानं अंग थंडगार, कोण म्हणत हे बाबासाहेब म्हणतात लहानपणी शाळेत असताना एका कोपऱ्यात जागा ध्याना गुरुजी एका कोपऱ्यात जागा ध्याना सई मुरजी शाहितिया गुरूजी शादी माता की आहिल्या बाई होळकरांचा रमाई भीमाई माता की जय संत तुकाराम महाराज की जय धन्यवाद साहेब हॅलो